यहोवा देवाची आज्ञा न पाळल्यास व लोकांना मूर्तीपूजेकडे वळवल्यास यहोवा देव म्हणतो, मी त्यांना आतड्याच्या रोगाने मोठ्या दुखणाईत पाडीन. दोन शमुवेल अध्याय सात ओवी अठरा ते एकोणतीस. दावीद राजा म्हणतो, हे सैन्याच्या यहोवा, तुझ्या वाचून कोणी देव नाही. यहोवा देवाने दावीद राजाला सांगितले, तुझ्या पोटचे जे संतान होईल त्यांना मी उभे करीन व त्याचे राज्य स्थापीन. तो माझ्या नावासाठी घर बांधेल. मग दावीद राजा आत जाऊन यहोवा देवाकडे प्रार्थना करण्यासाठी बसला आणि म्हणाला, हे प्रभु यहोवा, मी कोण व माझे घर काय की तू मला येथपर्यंत आणले आहे? आणि हे माझ्या प्रभु यहोवा, तुझ्या दृष्टीने ही केवळ एक लहान गोष्ट होती, कारण दावीदाला राजा करणे ही यहोवा देवाच्या दृष्टीने क्षुल्लक गोष्ट होती. तसेच दावीद म्हणतो, तू आपल्या सेवकाच्या घराविषयी पुढील बऱ्याच काळाबद्दल बोलला आहेस, आणि हे प्रभू यहोवा, हे तू मनुष्याच्या रीतीप्रमाणे बोलला आहेस. आणि दावीद तुझा सेवक आणखी तुझ्याशी काय बोलणार? कारण हे प्रभू यहोवा, तू आपल्या सेवकाला जाणतोस. तू आपल्या वचनामुळे व आपल्या इच्छेप्रमाणे तुझ्या सेवकाला ते कळवावे म्हणून हे सर्व मोठेपण केले आहे. तर हे यहोवा देवा, तू थोर व पवित्र आहेस, आणि जे सर्व काही माझ्या कानाने ऐकले त्याप्रमाणे तुझ्यासारखा कोणी देव नाही आणि तुझ्या वाचून कोणी देव नाही. आणि तुझ्या लोकांसारखे म्हणजे इस्रायलासारखे एक तरी राष्ट्र पृथ्वीत आहे काय? ते आपलेच लोक व्हावेत म्हणून यहोवा देव त्यांना खंडून घ्यायला व आपले नाव जगजाहीर करायला आला. आणि जे तुझे लोक ज्यांना तू मिस्रांतून सोडवण्यासाठी मिस्राची राष्ट्रे व त्यांचे देव यांच्यामधून त्यांना सोडून आपणासाठी मोकळे केले, त्यांच्या देखत त्यांच्यासाठी व तुझ्या देशासाठी तू महत्कृत्ये व भयानक कार्य करायला गेलास. आणि तुझे लोक इस्रायल सर्व काळ तुझे लोक असावेत असे त्यांना तू आपल्याकडे स्थापिले. आणि हे यहोवा देवा, तू त्यांचा देव झालास. तर आता हे यहोवा देवा, जे वचन तू आपल्या सेवकाविषयी व त्याच्या घराविषयी बोललास ते तू सर्व काळ स्थापित कर, आणि जसे तू म्हटले तसेच कर. आणि सैन्याचा यहोवा सर्व इस्रायलावर देव आहे असे म्हणून तुझे नाव यहोवा हे सर्व काळ थोर केले जावे.
आणि तुझा सेवक दावीद याचे घर तुझ्यापुढे सर्व काळ स्थापित होईल. कारण हे सैन्याचे यहोवा, इस्रायलच्या देवा, तू आपल्या सेवकाला दाविदाला प्रकट केले आहे व म्हटले आहे की मी तुझे घर बांधीन, म्हणून तुझ्यापाशी प्रार्थना करणे तुझा सेवक दावीद याच्या मनात आले आहे. तर आता हे प्रभू यहोवा, तू देव आहेस आणि तुझी सर्व वचने सत्य आहेत, आणि ही चांगली गोष्ट तू आपल्या सेवकाला देऊ केली आहे. तर आता तुझ्या इच्छेप्रमाणे तुझ्या सेवकाचे घर तुझ्यापुढे सर्वकाळ राहावे म्हणून आशीर्वाद देण्यास आरंभ कर. कारण हे प्रभू यहोवा, तू हे म्हटले आहे की तुझ्या आशीर्वादाने तुझा सेवक दावीद याचे घर सर्व काळ आशीर्वादित असावे. अशी प्रार्थना दावीद राजा यहोवा देवाकडे करतो म्हणतो, मी क्षुल्लक मनुष्य आहे किंवा माझे घराणे काय, तर तेही क्षुल्लक आहे. अशी प्रार्थना दावीद राजा करतो. मग आपण जे संत बनवतात ते कुठे आहेत? त्यांच्याबद्दल यहोवा देव काही बोलला आहे काय, की आपल्या आपणच एखाद्याला मनुष्याला संत बनवतो व लोकांना त्यांच्याकडे प्रार्थना करायला लावतो? हे बरोबर नाही, ही मूर्तीपूजा आहे. दोन इतिहास अध्याय एकवीस ओवी अकरा व चौदा पंधरा. यहोशाप यहोशाफट मेला व त्याचा मुलगा यहोरामाने यहुदाच्या डोंगरावर मूर्तीची उंच स्थाने केली आणि यरूशलेमकरांना व्यभिचार करायला लावला व यहुदाला भडकवले. म्हणून यहोवा देवाने त्याला सांगितले, तुझ्या लोकांना व तुझ्या लेकरांना व तुझ्या बायकांना व तुझ्या सर्व संपत्तीला मोठ्या आघाताने मी पिडणार आहे, आणि तू आपल्या आतड्याच्या रोगाने मोठ्या दुखणाईत पडशील. त्या रोगाने तुझी आतडी दिवसेंदिवस तुम्ही मूर्तीपूजा केल्यामुळे गळून पडतील. हा रोग आपल्यावर येऊ नये म्हणून आपण संतांची आराधना बंद करण्या करावे व एकच यहोवा देवाला भजावे. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.